चोपडा तालुक्यातील अडावद पोलिसांच्या धडक कारवाईत चोरीच्या एकतीस मोटारसायकल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले असून पाच आरोपींना जेरबंद करण्यात आले आहे. सदरच्या कारवाईमुळे मोटरसायकल चोरट्यांचे नक्कीच धाबे दणाणले असल्याची चोपडा तालुक्यातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचे बोलले जात आहे. अडावद गावात मन्यार मोहल्ला भागत अरबाज अल्ताफ पठाण, राहणार रामेश्वर नगर, सोनगीर, तालुका जिल्हा धुळे हे अडावद येथील नातेवाईकांच्या घरी आले होते. ते झोपले असताना त्यांची युनिकॉर्न मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याचा गुन्हा एकोणतीस डिसेंबर रोजी दाखल करण्यात आला होता. दरम्यान तीन जानेवारी रोजी गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार दोन इसम हे संशयितरित्या चोपड्याकडून अडावदकडे विना नंबरची मोटरसायकल घेऊन येत असल्याबाबत माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी बस स्थानकासमोर त्यांना ताब्यात घेतले. मोटरसायकलचे कागदपत्र विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याने त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले असता त्यांनी सदरची दुचाकी ही मन्यार मोहल्ला अडावद येथून चोरी केल्याचे सांगितले. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव आकाश दंगल भिल, राहणार मंगळूर, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, गुलाब भिल्ल, राहणार टहाकळी, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव असे सांगितले. सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आली असून न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना पोलीस कोठडी घेतली. विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव आणि आणखी साथीदारांचे नावे सांगितली. समाधान वसंत भिल, राहणार मराठे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. महेंद्र गौतम गवळे, राहणार बामखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. नारायण नाथाभाऊ भिल, राहणार काकडदा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार हे सुद्धा चोरीच्या दुचाकी विक्री करण्यात असल्याचे सांगितण्यात आले. त्यांना देखील ताब्यात घेण्यात आले आहे. या सर्व आरोपींना एकूण एकतीस मोटरसायकली जप्त करण्यात आली आहेत. सदर कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, भाग चोपडा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा तसेच police head constable Bharat Naik, Nisar Tadvi, Jaydeep Rajput, Kiran Shirsat, Vinod Dhangar, police constable Shailesh Mali, Shubham Baviskar यांनी केले आहे. पुढील तपासाकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Bharat Naik हे करीत आहेत.
दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी अडावद पोस्टेला अडावद गावात एक युनिकॉर्न मोटरसायकल चोरीस गेल्यावर एक तक्रार दाखल झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही गोपनीय माहितीनुसार माहिती मिळाली की सदर मोटरसायकल ही मंगरुळ गावात असल्याच्या बाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही सापळा रचून सदर आरोपीला गाडीसह त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. तेव्हा त्याला चौकशी कमी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्याची इतर सदर असल्याचे कबूल केले.
त्याच्यात मुख्य जो आरोपी जो आहे दंगल भील राहणार मंगळूर, त्याच्या सोबतीला राहुल भील म्हणून आहे टाकळी. तर असं दोघं आरोपींना विचारा विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी माहिती दिली की सदर इसम व त्याची इतर साथीदार हे मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमावर्ती भागात जाऊन ज्या गाड्या चोऱ्या करून त्या चोरीच्या गाड्या आपल्या अडावद पोस्ट परिसरात भागात आणून त्यांनी प्रत्येक ग्रामीण भागात ते खेड्यात विकत असतात. अशी माहिती दिल्यानंतर त्यांनी परत त्याची तर साथीदार हे नंदुरबार जिल्ह्यातील असल्याचे त्यांनी कबूल केले. त्या अनुषंगाने आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा पोस्ट हद्दीतील काही आरोपी जाऊन अटक केलेली आहेत. तसे एकूण त्यांच्याकडनं टोटल एकतीस मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यात मुख्यत्वे करून बुलेट एक बुलेट असेल, एक आर वन फाईव्ह गाडी असेल, एक अपाचे गाडी असेल आणि बरेच शाईन गाड्या असतील, अशा विविध प्रकारच्या एकूण एकतीस गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. तसे अजून इतर साथीदार शोध घेणं चालू आहे आणि अजून इतर गाड्या देखील मिळतील अशी अपेक्षा आहे.
किती आरोपी आहेत सर याच्यामध्ये?
सध्या सदर गुन्ह्यामध्ये एकूण आता पाच आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि पाचींना पी सी आर कस्टडीमध्ये झालेले, त्यापैकी दोन आरोपींचा आता सध्या एम सी आर झालेला आहे.